जरी संकट आली लाखो, नाही मागे सरणार. हा नारा कुणब्यांचा आम्ही बुलंद करणार. हा नारा कुणब्यांचा आम्ही बुलंद करणार. तुकोबा शिवबा फुले आंबेडकर विचार करणार. तुकोबा शिवबा फुले आंबेडकर विचार करणार. हा नारा कुणब्यांचा.
छत्रपती शिवाजी महाराज की.
मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. चौदा जानेवारी दोन हजार चोवीस कुणबी समाज इतिहासातील अत्यंत महत्त्वाचा ऐतिहासिक ऐतिहासिक क्षण. कुणबी विद्यार्थी वसतिगृह इमारत मुलुंड उद्घाटन सोहळा. कुणबी समाज उन्नती संघ मुंबई विद्यार्थी वसतिगृह मुलुंड सहा मजली इमारत आणि याच इमारतीचं आज उद्घाटन होणार आहे. आपले कुणबी बंधू भगिनी कार्यक्रमानिमित्त मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत इथे.
इथे आमची भावकी सगळे आम्ही या कार्यक्रमानिमित्त आम्ही हजेरी लावली होती. तर तो हा क्षण आहे इथे. इथे माझे चुलते सगळे आम्ही गावकरी इथे आम्ही सगळे उपस्थित होतो.
सर्व सन्माननीय दानशूर देणगीदार यांच्यासाठी ही आसन व्यवस्था आरक्षित करण्यात आलेली आहे. स्वयंसेवकांनी आपल्याला विनंती केल्यानंतर कृपया सहकार्य द्यावं अशी नम्र विनंती. मंडप व्यवस्था करणारे जे या ठिकाणी व्यवस्थापक आहेत, कृपया आपण त्वरित या ठिकाणी संपर्क साधावा.
येथे सांस्कृतिक कार्यक्रमाची सुरुवात झाली आहे.
आला सूर्यनारायण, जाग झालं गावठाण, जाग झालं गावठाण, गावठाण गावठाण गावठाण. आला सूर्यनारायण, जाग झालं गावठाण, जाग झालं गावठाण, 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 गावठाण. आला सूर्यनारायण. सूर्य उगवतो ढगात, सूर्य उगवतो ढगात, देतो उजेड जगास, देतो उजेड जगास. आमच्या बाबड्या मनात किती मोठा मान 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 हो, आला सूर्यनारायण. दिली कोप ज्ञान बाग, माळरानी आली जाग, आली पाडव्याला वाट, आली पाडव्याला वाट. आमच्या बाबड्या मनास किती मोठा मान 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 हो, आला सूर्यनारायण. जाग झालं गावठाण, जाग झालं गावठाण.
या पिकल्या शेतावर या डोंगर वस्तीवर त्याच्या पंखात पंखात त्याच्या पंखात पंखात नांदतो या संसार आकर. आम्ही ठाकर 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 या रानाची पाखर पाखर. आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर.
रयत स्वराज्य संस्थापक शककर्ते छत्रपती शिवाजी महाराज.
कुणबी कलामंच प्रस्तुत आम्ही कुणब्यांची पात्र.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.